पुण्यातील उच्चभ्रू परिसर समजल्या जाणाऱ्या कर्वेनगरमध्ये काल एक खुनाचा प्रकार घडला. खरं तर सुरुवातीला चोरीच्या उद्देशानं हा खून झाला असं भासवण्यात आलं, मात्र जेव्हा पोलिसांची तपासांची चक्र फिरली तेव्हा मात्र धक्कादायक घटना उघडकीस आली. अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीचा पत्नीने आणि सतरा वर्षाच्या मुलीने मिळून काटा काढल्याचं उघडकीस आलं. माझ्यासोबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत मनोज सर, आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, सुरुवातीला या संपूर्ण प्रकरणात चोरी आहे असं दर्शवण्यात आलं होतं, मात्र आपल्या तपासात वेगळीच माहिती समोर आली.
सदर वेळी यांनी जो बनाव केला होता या ठिकाणी चोरीच्या उद्देशाने आले आणि आमच्या पतीला त्यांनी प्राणघातक हल्ला केला आणि घरातून काही सोनं कॅश घेऊन गेले. परंतु आम्ही अधिक चौकशी केली असता पुन्हा पुन्हा मुलगी, आई यांना इंट्रोगेट केले. त्यावेळेस आम्हाला जाणवलं की फुटेजमध्ये एंट्री एकाच व्यक्तीची आहे हे सांगत होते, दोन व्यक्ती आहे, अशा बऱ्याच गोष्टीत आम्हाला डाऊट आले. तेव्हा आम्ही सकाळी मुलगी आणि आई हिला स्पेशली आमची P S I Lad lady ऑफिसरकडे दिली. तेव्हा मुलगी ही बऱ्याच गोष्टी म्हणजे सर्व गुन्हाचीच कबुली दिली, कशा प्रकारे गुन्हा केला वडिलांचा.
ओके सर, काय झालं होतं नेमकं? इतक्या टोकाचं पाऊल उचलण्याचं कारण काय आहे? ती आरोपी महिला ठीक आहे, पण ही सतरा वर्षाची मुलगी देखील या कटात सहभागी होती.
बेसिकली याच्यामध्ये असं आहे की स्वतः आईचे पण मित्राबरोबर संबंध होते, ते वडिलांना कळालेले होते.
मध्ये काल एक खुनाचा
त्याच्यानंतर मुली मुलीबद्दल पण वडील बऱ्यापैकी आक्षेप घेत होते तिच्या मित्राबद्दल वगैरे, ती कॉलेजच्या जाण्यावर ती पण व्यथित होती. बहुतेक त्यांच्यामध्ये काहीतरी आकस होता वडिलांबद्दल आणि त्यातून त्यांनी तो प्लॅन केला मित्राला घेऊन आणि हा सर्व प्रकार झालेला आहे.
ओके सर, नेमकं काय घडलं? आम्हाला अशी माहिती मिळते की झोपण्यापूर्वी जेवणात गुंगीचं औषध देखील टाकलं होतं.
हा आमचा सध्या तपास चालू आहे. त्याच्यावर गोळ्या दिलेल्या आहेत झोपेच्या आणि त्याच्यानंतर ते झोपल्यानंतर तो मित्र आलेला आहे घरामध्ये, म्हणजे यांनी आत घेतलेला आहे त्याला. प्लॅन प्लॅनच झालेला आहे तो सर्व मेसेज विसेज करून.
ओके. आणि सर, कशानं मारलं, नेमकं काय झालं होतं? कारण त्यांनी जेव्हा आपल्याकडे तक्रार आली तेव्हा चोरी झाली, चोरीच्या उद्देशानं दोन व्यक्ती घरात घुसले, त्याला विरोध केला असता त्यांनी हा प्रकार केला असं सांगण्यात आलं होतं. नेमकं काय झालं होतं?
नेमका यांचा पूर्ण प्लॅनच होता. त्यांनी त्याला बोलवलेलं होतं, तो त्याप्रमाणे आलेला होता. त्याच्या आतल्या आल्यानंतर ते झोपलेले वडील होते, त्यांना गोळ्या दिलेल्या असल्यामुळे, आणि त्यांच्यावर त्यांनी ते चाकूचे वार केलेले आहेत.
ओके, तर आपण पाहू शकता पुण्यातील कर्वेनगर हा जो उच्चभ्रू परिसर समजला जातो त्या परिसरात ही घटना घडली. आरोपी व्यक्ती आणि या महिलेचे प्रेमसंबंध होते आणि हा पती कुठेतरी या दोघांच्या संबंधात अडथळा ठरत होता आणि त्यामुळे यांनी याचा काटा काढण्याचं ठरवलं आणि त्या संपूर्ण घटना त्यांनी पूर्णत्व पूर्णत्वास देखील नेली. मात्र ही घटना जेव्हा पूर्णत्वास नेली त्यानंतर त्यांनी घरात चोरी झाली असा बनाव केला. त्यासाठी त्यांनी घरातील साहित्य देखील अस्ताव्यस्त टाकून दिलं आणि विरोध करत असताना कुठेतरी चोरट्यांनी यांच्यावर वार केले आणि हा खून झाला असं या महिलेनं आणि तिच्या या सतरा वर्षाच्या मुलीनं पोलिसांना सांगितलं होतं. मात्र त्यांच्या तपासात जी विसंगती आढळून आली, त्यांच्या बोलण्यात कुठेतरी पोलिसांना विसंगती आढळून आली आणि त्यानंतर पोलिसांनी या दोघींनाच ताब्यात घेऊन पुन्हा अधिक चौकशी केली असता त्यांनी हा संपूर्ण खुनाचा प्रकार जो आहे तो कबूल केलाय. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.